नमस्कार मंडळी, आपल्या प्रगतशील महाराष्ट्र या न्यूज पोर्टलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येला जवळजवळ 2 महिने आज उलटले. अजूनही आरोपींची तपासणी चालू आहे. SIT, CID, त्याचबरोबर न्यायालयीन प्रोसेस, या सर्व प्रोसेसमधून सर्व आरोपींची त्या ठिकाणी प्रोसिजर केली जात आहे. परंतु याच्यामधील अजूनही अद्यापही एक आरोपी त्या ठिकाणी फरार आहे. कृष्णा आंधळे नाव आहे त्या आरोपीचं. तो अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. मुळात या सर्व प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणेवरती पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी संशय निर्माण झालेला होता आणि त्या सर्व संशयाच्या सुया खऱ्या ठरल्या. कारण संतोष देशमुख याची ज्यावेळेस त्यांचे आत्तेभाऊ FIR देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले, त्यावेळेस त्या ठिकाणी FIRसुद्धा त्यांची घेतली नाही. त्याचबरोबर त्यातील राजेश पाटील असतील, त्याचबरोबर सद्यस्थितीला एक कॉल रेकॉर्डिंग त्या ठिकाणी व्हायरल झालेले बल्लाळ असतील, त्याचबरोबर इतरही काही अधिकारी त्या ठिकाणी सर्व वाल्मिक कराड आणि त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांना त्या ठिकाणी सामील होते. परंतु मुंडेंची किंबहुना या मुंडेंच्या सर्व कराडसारख्या या गुन्हेगार प्रवृत्तीच्या विकृतींचे इतिहास जर का पाहिला तर ते इतिहासामध्ये अनेक ठिकाणी यांचे हात रक्ताखाली रक्ताने माखलेले आहेत, किंबहुना रक्ताने बरबटले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुळामध्ये अंबाजोगाई या ठिकाणी योगेश्वरी महाविद्यालयामध्ये शिकवणारे मराठीचे प्राध्यापक कमलाकर राऊत सर, जे की सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर RTI कार्यकर्ते आहेत, ते अत्यंत निर्भीड पद्धतीनं आपण त्या ठिकाणी सत्य खऱ्या अर्थानं समोर आणत असतात. त्यांनी असं म्हटलेलं आहे, अनेक ठिकाणी ते म्हणत सुद्धा असतात की मुंडे फॅमिलीनं आजपर्यंत किती खून केले याची जर का इतिहास बघितला किंबहुना त्याच्या शोधामध्ये जर का गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी हादरेल. किशोर फड हा मुंडेंचाच एक कार्यकर्ता होता आणि अंबाजोगाईमध्ये त्याचं प्रचंड मोठं आणि भव्य असं बॅनर लागलं होतं आणि त्या बॅनरच्या खालीच वाल्मिक कराड यांचं बॅनर होतं. ते बॅनर त्या ठिकाणी वाल्मिक कराड समर्थकांना किंबहुना कराडला त्या ठिकाणी ते आवडलं नाही. किंबहुना माझ्यापेक्षा किशोर फड मोठा होतंय अशीच भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि किशोर फड याचा त्या ठिकाणी मर्डर करण्यात आला. त्याचबरोबर पंडितांना मुंडे, जे की धनंजय मुंडे यांचे वडील, ते शिरसाळा गटातून जिल्हा परिषदला उभे होते, परंतु त्या ठिकाणी समोरच्या विरोधकाकडून त्यांचा पराभव करण्यात आला. पराभव करणारी व्यक्ती एक मुस्लिम व्यक्ती होती. पराभव झाल्यानंतर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये त्याचा दुर्दैवी असा कोरोना अंत झाला.
त्याच्यामागे सुद्धा तो एक मरण नसून किंवा मृत्यू नसून तोही एक मर्डरच होता आणि सर्व प्रकरण दाबण्यात आलं. त्याचबरोबर प्रत्येक 2002पासून घटस्थापनेच्या दिवशीच अनेक वेळा घटस्थापनेला अनेक माणसं मारली गेली. मग शेपवाडीचा शेप असू देत, किंबहुना काकासाहेब गर्जे असू देत, किंबहुना अशी अनेक नावं आहेत. त्याचबरोबर संगीत डिकोळ असू देत, अशी अनेक माणसं मारली गेली. प्रीतम मुंडे, ज्या की पंकजा मुंडेंच्या बहीण आहेत, गोपीनाथ मुंडे यांनी कार्यकर्त्याला विचारलं की सांगा की आता इथून पुढं आपला वारसदार कोणाला करायचं? त्यावेळेस कार्यकर्त्यांनी सांगितलं बेटा बेटी सब बराबर, आणि पंकजा मुंडेला विधानसभेचं तिकीट दिलं आणि धनंजय मुंडेंना डावललं. परंतु आपली वडिलांची वारसदार ही पंकजा होणार या एकाच अपेक्षेनं किंबहुना एका कपटीपणानं ज्या कार्यकर्त्यांनी या पंकजांच्या वारसदारीला सपोर्ट केला होता, पाठिंबा दिला होता, त्या कार्यकर्त्याच्या मुलाचा त्या ठिकाणी मर्डर पंकजा मुंडे यांच्या प्रीतम मुंडेंच्या मार्फत, हस्तकामार्फत करण्यात आला. या सर्व गोष्टी या सर्व थरारक आहेत, या सर्व गोष्टी अनाकलनीय आहेत. अशा पद्धतीनं हिस्ट्री त्या ठिकाणी कमलाकर राऊत सरांनी सांगितले. मुळात कोणत्याही तालुक्यामध्ये किंवा आजच्या राजकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणामध्ये खतपाणी घातलेलं आहे. गुन्हेगारी वर्चस्वातूनच राजकारणाने सत्ता सद्यस्थितीला उभा राहिलेली आहे. परंतु गुन्हेगारींचा वेरू किंवा वारू इतका महान, इतका उच्च शिखराला पोचलेला असेल याची कल्पना कोणालाही आजपर्यंत नाही आहे. अनेक खून, अनेक मर्डर, अनेक संशयित, अनेक संशयास्पद मृत्यू त्या ठिकाणी आढळलेले आहेत. एकट्या परळीमध्ये एका वर्षभरामध्येच 100, 150, 200 जर का मर्डर होत असतील तर गेल्या 20-25 वर्षामधील इतिहास किती रंजक असेल, किती रक्तानं माखलेला असेल याची कल्पना तुम्ही आम्ही न केलेलीच बरी. आणि या सर्व गोष्टींचा कर्माचं फळ इथंच फेडायचं असं म्हणतात आणि त्या कर्माचं फळ सध्या खऱ्या अर्थाने इथून पुढं फेडण्यास सुरुवात झालेली असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संतोष देशमुख यांच्यानंतर त्यांच्याच वंजारी समाजात असलेले महादेव मुंडे यांच्या हत्येचं सुद्धा ससेमेरा सध्या त्यांच्या मागे लागलेला आहे. वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड हा त्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात येतो. या सर्व गोष्टींचं खऱ्या अर्थाने विचार केला तर आपण राजकारण या गोष्टीपासून दोन हात लांब राहिलेलंच बरं, इतकंच सर्वसामान्याला वाटतं. धन्यवाद.